Jalna शहरातील कचेरी रोड भागातील गणपती मंदिर परिसरातील SBI बँकेचं ATMचं वायर तोडून चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या शहरातील सुवर्णकार नगर भागातील तिघा आरोपींच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवघ्या 12 तासातच मुसक्या आवळल्या आहेत. दरम्यान या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी आपल्या टीमला आरोपीच्या शोधार्थ रवाना केले. नंतर गुन्हे शाखेच्या पथकानं अवघ्या 12 तासामध्ये शहरातील सुवर्णनगर भागातील आदित्य नवगिरे, धनंजय उदावंत आणि राहुल मुखदल या तिघांच्या मुसक्या आवळल्या असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, सचिन चौधरी, रामप्रसाद पवरे आणि सागर बाविस्कर यांनी केली.
सर, मला सांगा, काय कारवाई करण्यात आलेली सर?
दिनांक 5/6/24 रोजी रात्री 3 वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन कदीम जालना हद्दीत रात्री गणपती गल्ली येथे SBI company जे बँक आहे त्याचं जे ATM अज्ञात चोरट्यांनी फोडलं होतं. त्या संदर्भाने पोलीस स्टेशन कदीम जालना येथे गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने माननीय SP साहेब, ॲडिशनल SP साहेब, DYSP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्ह्याचा तपास करीत असताना काही ज्या सूचनेप्रमाणे सदर गुन्ह्याचं तांत्रिक विश्लेषण करून फुटेज, डम डाटा याच्या आधारे विश्लेषण करून आम्ही स्थानिक गुन्हे शाखेने 3 आरोपितांना अटक करून त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहे. सदर ATMमध्ये एकूण 15 लाख रुपयाची रक्कम होती, परंतु त्यांना ती काढता आली नाही. त्यावरून सदर तिन्ही आरोपी हे जालना प्रॉपर सुवर्णकारनगर येथील राहणारे असून त्यांची नावे आदित्य आनंद नवगिरे, धनंजय अशोक उदावंत आणि राहुल राजकुमार मुख्यदल असे असून तिन्ही आरोपितांना अटक करण्यात आली.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.